नमस्कार मित्रांनो, काय बरे आहात ना? स्वस्थ मस्त तंदुरुस्त राहा. आज आपण पाहूया बी ए भाग तीनच्या पाचव्या सेमिस्टरला जे मराठी साहित्यासाठी संकल्पना विचार हे पुस्तक अभ्यासक्रमाला लागलेलं आहे त्यामधलं पहिल्या प्रकरणाचा दुसरा व्हिडिओ. मित्रांनो, आपण पहिल्या प्रकरणामध्ये पाहिलेलं आहे किंवा पहिल्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे आपण की साहित्य प्रकाराची संकल्पना, यामध्ये संकल्पना म्हणजे काय, साहित्य प्रकार म्हणजे काय आणि ललित म्हणजे काय. आता बघूया की साहित्य प्रकार जे आहे, मग ते कथा, कादंबरी, नाटक, आत्मकथा, हे जे आपण साहित्य प्रकार पाहिलेले आहे ते हे साहित्य प्रकाराची प्राचीन ऋषीमुनींपासून किंवा प्राचीन साहित्यिकांपासून यांनी कशा पद्धतीने वर्गीकरण केलं आणि किती पद्धतीने वर्गीकरण केलंय. मित्रांनो, सोपं आहे की साहित्य प्रकारांचं वर्गीकरण, साहित्य प्रकारांचं वर्गीकरण अनेक लोकांनी वेगवेगळ्या पद्धतीने केलंय. एकाच साहित्य प्रकारांचं वर्गीकरण आपल्याला वेगवेगळ्या प्रकाराने करता येते, वेगवेगळ्या अँगलनी करता येते. उदाहरणार्थ उदाहरणार्थ माझ्या वर्गामध्ये एक दीपिका नावाची मुलगी आहे. आता हिचं दीपिकाचं वर्गीकरण करूया आपण. तर दीपिका विद्यार्थी म्हणून कशी आहे, दीपिका कुणाची तरी बहीण म्हणून कशी आहे, दीपिका ही कुणाची तरी मुलगी सुद्धा आहे, तर मग मुलगी म्हणून कशी आहे, दीपिका ही कुणाची मावशी सुद्धा आहे, तर मग मावशी म्हणून कशी आहे, दीपिका ही शेजारी कोणाची तरी आहे, मग शेजारी म्हणून कशी आहे. दीपिका एकटीच आहे, पण तिचं वर्गीकरण, तिचं तिच्याकडे पाहण्याचं अँगल वेगवेगळे आहे. एखाद्या व्यक्तीकडे, एखाद्या घटनेकडे, एखाद्या वस्तूकडे वेगवेगळ्या अँगलनी पाहणे आणि वेगवेगळ्या अँगलनी त्याचे प्रकार पाडणे म्हणजेच साहित्याचे वेगवेगळ्या अँगलनी प्रकार वर्गीकरण करणे असं होय. आता मित्रांनो पाहूया की प्राचीन भारतीयांनी साहित्य प्रकारांचे वर्गीकरण कसे केलेले आहे आणि हे जे वर्गीकरण आहे हे भाषेच्या अनुषंगाने केलेले आहे. कारण प्राचीन काळामध्ये संस्कृत, प्राकृत, पाली, मागधी, पैशाची, अर्धपैशाची, अर्धमागधी हे अशा पद्धतीने भाषा होती. आता मग सगळ्याच भाषांमध्ये काही साहित्य लिहिलं गेलं नव्हतं आणि म्हणून मग भाषेच्या अनुषंगाने प्राचीन भारतीयांनी कशा पद्धतीने वर्गीकरण केलं तर मित्रांनो काही साहित्यिकच आपल्याला विशेष महत्वाचे वाटतात, जसं की भामह असेल, दंडी असेल, रुद्रट असेल, हेमचंद्र असेल किंवा वामन असेल, असे काही जे मोजके साहित्यिक आहे तेच फार महत्वाचे आहे. आणि म्हणून मग पहिल्यांदा पाहूया पहिल्यांदा काय पाहूया तर प्राचीन भारतीयांनी भाषेच्या माध्यमातून साहित्य प्रकाराचं कसं वर्गीकरण केलं, भाषेच्या माध्यमातून. ठीक आहे. आता भाषेच्या माध्यमातून वर्गीकरण करत असताना सुरुवातीला भामहाने काय म्हटलं तर भामहाने साहित्य प्रकारांचं संस्कृत, प्राकृत आणि मिश्र अशा पद्धतीने तीन पद्धतीने वर्गीकरण केलं. त्यानंतर मग दंडीने काय केलं तर दंडीने संस्कृत, प्राकृत, अपभ्रंश आणि मिश्र असं चार पद्धतीने वर्गीकरण केलं. त्यानंतर मग रुद्राटने काय केलं तर रुद्राटने संस्कृत, प्राकृत, मागध, पिशाच्च, शूरसेन आणि अपभ्रंश असं पाच पद्धतीने वर्गीकरण केलंय. आपण पाहत आहे भाषेच्या माध्यमातून प्राचीन भारतीयांनी केलेले वर्गीकरण. आता त्यानंतर मग हेमचंद्राने काय केलं तर हेमचंद्राने भाषेच्या माध्यमातून वर्गीकरण करत असताना त्याने संस्कृत, प्राकृत, अपभ्रंश आणि ग्रामापभ्रंश अशा पद्धतीने चार पद्धतीने त्याने वर्गीकरण केलेलं आहे. ठीक आहे मित्रांनो, आपण आतापर्यंत पाहिलेलं आहे की भाषेच्या माध्यमातून वर्गीकरण साहित्य प्रकारांचं. आता बघूया साहित्य प्रकारांचं वाङ्मयाच्या माध्यमातून वर्गीकरण. आता मग कसं, त्यामध्ये मग भामाने भामह आणि वामनाने दोनच प्रकार मांडलेले आहे साहित्याचे, गद्य आणि पद्य. भामह आणि वामन यांनी साहित्याचे दोनच प्रकार मांडलेले आहे, गद्य आणि पद्य. त्याच वेळेस दंडी काय म्हणतो तर दंडीने गद्य, पद्य आणि मिश्र, जे ललित कला वगैरे आहे, आपण ललित निबंध वगैरे टाकतो, तर गद्य, पद्य आणि मिश्र असे तीन प्रकार साहित्याचे मांडलेले आहेत. लक्षात आलं मित्रांनो, <clears throat> confuse व्हायचं नाही. आता आपण बघा साहित्य प्रकाराचं आशय आणि रचनाबंध. जसं आपण आपल्या मुलीचं वर्गीकरण केलं होतं, मावशी म्हणून कशी, विद्यार्थिनी म्हणून कशी, मुलगी म्हणून कशी, त्याच पद्धतीने साहित्य प्रकाराचं भाषेच्या अनुषंगाने वर्गीकरण, रचना तत्वाच्या अनुषंगाने वर्गीकरण किंवा वाङ्मयाच्या अनुषंगाने वर्गीकरण पाहताय आपण. ओके, आता आपण पाहूया आशय आणि रचना तत्व याच्या अनुबंधाने, याच्या अनुषंगाने केलेलं वर्गीकरण. आता रचना आणि आशय तत्वाच्या रचना आणि आशयाच्या अनुषंगाने वर्गीकरण कसं केलेलं आहे बघा. भामाने केलेलं आहे की भामा का म्हणतो की महाकाव्य, नाटक, आख्यायिका आणि कथा या चार प्रकारामध्ये त्याने प्राचीन साहित्य विचार टाकलेले होते, साहित्याचं वर्गीकरण केलेलं होतं. कोणतं? महाकाव्य, नाटक, आख्यायिका आणि कथा. त्यानंतर मित्रांनो की दंडीने काय केलं तर दंडीने दोन प्रकार मुख्य मांडलेले आहेत, एक गद्य आणि एक पद्य.
आता गद्यामध्ये दंडीने काय म्हटलेलं आहे? तर गद्यामध्ये दंडी असा म्हणतोय की कथा, आख्यायिका व चंपू असे तीन प्रकार गद्याच्या अनुषंगाने त्याने वर्गीकरण केलेलं आहे. आणि काव्यामध्ये त्याने साहित्याचं वर्गीकरण कसं केलं आहे? तर महाकाव्य, श्लोक आणि कुलक. कुलक हा प्राचीन वाङ्मय प्रकार असला पाहिजे. असे तीन पद्धतीने त्याने प्रकार वर्गीकरण केलेलं आहे. त्याच नंतर मग आपल्याला वामन काय म्हणतोय? तर वामनाने गद्याचं चूर्ण, उत्कल प्रिय आणि वृत्तगंधी असे तीन प्रकार वर्गीकरण केलेले आहे. आणि काव्याच्या अनुषंगाने मग वामनाने निबद्ध आणि अनिबद्ध असे दोन प्रकार सांगितलेले आहेत. आता मित्रांनो, तुम्हाला प्रश्न पडला असेल का निबद्ध म्हणजे काय? सोपं आहे. निबद्ध म्हणजे निबद्ध म्हणजे अनेक श्लोकांनी युक्त कथात्मक अशी दीर्घरचना. अनिबद्ध म्हणजेच अनिबद्ध म्हणजेच सुटे, स्वतंत्र अशा पद्धतीची रचना. आता निबद्धमध्ये काय येतं? तर महाकाव्य येतं, खंडकाव्य येतं किंवा स्तोत्र येतं. सोपी गोष्ट आहे. यानंतर मित्रांनो, आनंदवर्धन आशय आणि रचनातत्वाच्या अनुषंगाने वर्गीकरण कसं करतो? सांगा भाऊ, कसं करतोय? आनंदवर्धन आशय आणि रचनाच्या अनुषंगाने वर्गीकरण असं करतो की काव्याचे उत्तमोत्तम, उत्तम, मध्यम आणि अधम असे चार प्रकार सांगतोय. जगन्नाथ पंडित काय म्हणतात? तर जगन्नाथ पंडित काव्याचे पुन्हा तेच उत्तमोत्तम, उत्तम, मध्यम आणि अधम असे तेही जगन्नाथ पंडित सांगतात. त्यानंतर मग रुद्रट काय म्हणतो? रुद्रट हा सुद्धा प्राचीन साहित्यशास्त्रामधला अत्यंत महत्वाचा साहित्यिक आहे. तर रुद्रट काय म्हणतात मग? तर रुद्रट असं म्हणतात की उपाध्य म्हणजेच प्रतिभा शक्तीच्या आधारे लिहिलेले काव्य किंवा अनुपाद्य म्हणजेच पुराणे, इतिहास यांच्या आधारे लिहिलेले काव्य. रुद्रटाने कोण किती प्रकार सांगितले? दोन, एक उपाद्य आणि दुसरं अनुपाद्य. त्याच वेळेस हेमचंद्र काय म्हणतो? तर हेमचंद्राने प्रेक्षक काव्य आणि श्रव्य काव्य आणि अभिनय सादर करणारे किंवा ऐकले जाणारे काव्य म्हणजेच प्रेक्षक काव्य. त्यानंतर भरत काय म्हणतो? तर भरतनं अभिनय काव्य म्हणजे ज्यामध्ये नाटक आहे, अभिनयाद्वारे सादर के सादर केलेले. त्यानंतर मग अनभिनय काव्य ज्यामध्ये मग अभिनयाशिवाय सादर केलेले काव्य, अशा पद्धतीने हेमचंद्राने सांगितलेलं आहे किंवा भरताने सांगितलेलं आहे. पुढे जाऊन मित्रांनो आपल्याला हरिभद्र सुरी याने काय म्हटलेलं आहे? तर हरिभद्र सुरी याने हरिभद्र सुरी यांनी सात प्रकारे वर्गीकरण केलेले आहे. त्या सात प्रकारामध्ये मग दिव्यकथा असेल, दिव्य मानुष असेल, मानुष असेल, अर्थकथा असेल, कामकथा असेल, धर्मकथा असेल किंवा मग संकीर्ण कथा असेल, असे सात प्रकारे हरिभद्र सुरी यांनी वर्गीकरण केलेलं आहे. त्यानंतर मग आणखी आपल्याला उद्योतन सुरी यांनी सुद्धा वर्गीकरण केलेलं आहे. त्यांनी मग पाच प्रकारे वर्गीकरण केलेलं आहे. ते पाच प्रकारे कोणतं? तर सकल कथा, खंडकथा, उल्लक कथा, परिहास कथा आणि संकीर्ण कथा अशा पद्धतीने उद्योत सुरी यांनी सुद्धा वर्गीकरण केलेलं आहे. अशा पद्धतीने मित्रांनो प्राचीन भारतीय लोकांनी, आता बघा एक एक टप्पा आपण समजून घेऊया की साहित्य प्रकाराचं वर्गीकरण या लोकांनी कसं केलेलं आहे. तर आतापर्यंत आपण एक टप्पा पाहिलेला आहे या व्हिडिओच्या माध्यमातून की प्राचीन भारतीयांनी, मग तो भामह असेल, रुद्रट असेल किंवा भरत असेल, वाम वामन असेल, या लोकांनी, आनंदवर्धन असेल, या लोकांनी साहित्याचं वर्गीकरण कशा पद्धतीने केलेलं आहे. एक भाषेच्या आधारे, एक वाङ्मयाच्या आधारे आणि एक आशय आणि रचनाबंधाच्या आधारे, तीन प्रकारे या लोकांनी वर्गीकरण केलेलं आहे. पुढल्या व्हिडिओमध्ये पाहू की महानुभाव पंथीयांनी कशा पद्धतीने साहित्याचं साहित्य प्रकारांचं वर्गीकरण केलेलं आहे, हे बघूया आपण पुढल्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.